पारोळा येथील सागर ट्रेडर्स या कृषी केंद्रावरून पारोळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी तुलसी सीड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे TBH hybrid बाजरा 405 या बाजरा हे वाण घेतलं होतं. वाण घेतेवेळी शेतकऱ्यांना प्रति बॅग 22 क्विंटल उत्पन्न येतं, पण वस्तुस्थिती पाहता 1 क्विंटल पण येणार नाही अशी परिस्थिती आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष व शेतकरी नेते सुनील देवरे यांच्याकडे अर्ज दाखल केले असून आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती केली आहे. पंचायत समिती पारोळा इथं शेतकरी नेते सुनील देवरे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले असून निवेदन बीबी बोरसे कृषी अधिकारी, संदीप पाटील कृषी विस्तार अधिकारी, DN More कृषी विस्तार अधिकारी, पंचायत समिती पारोळा यांनी स्वीकारले. या संदर्भात मोक्का तपासणी करून पंचनामा केला जाणार व संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असं आश्वासन दिलंय. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने तहसील आपलं सॉरी पंचायत समिती कृषी विभाग यांना आपण तुलसी सीड प्रायव्हेट लिमिटेड यांची बाजरी जे वाण आहे 405, तर या वाण संदर्भात एक निवेदन द्यायला आलेलो आहे. तर हे जे वाण आहे हे आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी लावलेलं होतं, पेरलेलं होतं, बाकीच्यांनी लावणी केली, तर त्याची परिस्थिती आपण बघू शकता. म्हणजे त्या कणसांना दाणेच आले नाही, ही अत्यल्प म्हणजे नसल्याबरोबरच समजा तुम्ही, तर ही परिस्थिती आहे. आणि जवळजवळ या शेतकऱ्यांचं एका बॅगेला जवळजवळ 22 क्विंटल बाजरी येईल असं उत्पन्न येईल असं दुकानदाराने सांगितलं होतं, परंतु जर बघता 1 क्विंटलसुद्धा येणार नाही ही परिस्थिती झालेली आहे. आणि तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे आता फक्त एक सॅम्पल आहे, पण तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे या संदर्भात नुकसान झालेलं आहे. तर आपल्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने आम्ही हे निवेदन आता यांना दिलेलं आहे. गडबड झाली आणि तिथे खतच बोगस आले. मला सांगायचं एवढंच आहे की जर का प्रत्येक ठिकाणी म्हणजे बियाणांच्या बाबतीत बोगसगिरी असेल, खतांच्या बाबतीत बोगसगिरी असेल, तर आपण शेतकरी म्हणून का सहन करावं आणि कोणासाठी सहन करावं आणि कशासाठी सहन करावं? माझी विनंती राहील की आता घाबरू नका, घराच्या बाहेर निघा. जो कोणी कंपनी असेल, बियाणा दुकानदार असेल, त्यांचा अजिबात काही करू नका. मागील काळामध्ये तालुक्याने बघितलेलं आहे, ज्यांनी बोगसगिरी केली त्यांचे लायसन्स सस्पेंड झालेले आहेत, त्याच्यामुळे घाबरण्याची अजिबात गरज नाही.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.